नमस्कार फ्युचर डॉक्टर्स आणि महाराष्ट्रातील तमाम व्ह्युअर्स. आजचा जो विषय आहे तो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले होते की महाराष्ट्र राज्यामध्ये जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये जे काही कॅटेगरीनुसार रिझर्वेशनचे पर्सेंटेज किती होतं त्याबद्दल आपण अभ्यास केला होता. आपण आजच्या व्हिडिओच्या सेशनमध्ये एक इन्फॉर्मेटिव्ह सेशन आपल्यासमोर आणतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या नंतर म्हणजे या वर्षीसाठी मेडिकल सायन्सेसमध्ये ऑल कोर्सेसमध्ये स्टेट काउन्सिलिंगच्या पंच्याऐंशी टक्के सीट्समध्ये एम बी बी एस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व मेडिकल आणि डेंटल कॉलेजेसमध्ये, आयुर्वेदिक कॉलेजेसमध्ये जो काही कॅटेगरी वाईज रिझर्वेशनचे पर्सेंटेज किती आहे किंवा यावर्षीपासून काय बदल झाला आहे या संदर्भात आज आपण स्टडी करणार आहे. वास्तविक पाहता पहिली जी कॅटेगरी नेहमीप्रमाणे आपली आहे ती म्हणजे शेड्यूल कास्ट किंवा आपण त्याला एस सी म्हणतो. शेड्यूल कास्टचं गव्हर्नमेंटमध्ये तेरा टक्के रिझर्वेशन आहे, परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ते पन्नास टक्के होऊन या ठिकाणी आपल्याला सहा पॉईंट पाच म्हणजे साडेसहा टक्के रिझर्वेशन होतं. या साडेसहा टक्के रिझर्वेशन म्हणजे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना मात्र प्रायव्हेट कॉलेजमध्ये एम बी बी एसमध्ये सहा लाखापासून ते चौदा लाखापर्यंत फीज आहेत. त्याचबरोबर बी एम एस कॉलेजेसमध्ये एक लाखापासून ते दोन लाख पंचवीस हजारापर्यंत फीज आहेत किंवा दोन लाख नव्वद हजारापर्यंत सुद्धा फीज आहेत. ह्या सर्व फीज या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरी जे एस सी कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत यांना इन्कम कितीही असेल तरी यांना नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता भासत नाही. फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी पाहिजे. ही कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लाईफ टाईम तुमच्यासाठी असते आणि स्टेटचं आणि सेंट्रलमध्ये काही बदल होत नाही. या साडेसहा टक्के विद्यार्थ्यांना मात्र जवळजवळ सगळीच फी म्हणजे ट्युशन फी त्याचबरोबर डेव्हलपमेंट फी दोन्ही फीज हे आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये पंच्याऐंशी टक्क्याच्या मेरिटमध्ये जर आपला नंबर लागला तर आपल्याला शंभर टक्के कॅटेगरीचं बेनिफिट मेरिटमधलं मिळतं आणि त्याचबरोबर ते जे आहे ते प्रायव्हेट कॉलेजमधला जे काही फीज असेल मग दहा बारा लाख असू दे किंबहुना दोन लाख असू दे, बी एच एम एसला काही कॉलेजला साठ हजार रुपये आहे, ती सुद्धा फीज माफी शंभर टक्के मिळत असते. या ठिकाणी कॅटेगरीचं बेनिफिट घेण्यासाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता असते. सेंट्रल आणि स्टेट कास्ट सर्टिफिकेट ही एस सी कॅटेगरीच्या बाबतीमध्ये वेगवेगळं नसतं. एक त्यानंतरची पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे एस टी, त्याला आपण शेड्यूल्ड ट्राईब्स असं म्हणतो, की जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन आपल्याला या ठिकाणी सेवन पर्सेंट आहे, तर त्या त्याच पद्धतीनं दोन हजार चोवीस मधून सुद्धा तेवढंच सेवन पर्सेंट राहून प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये, सर्व प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, या ठिकाणी साडेतीन टक्के एवढं रिझर्वेशन आहे. या रिझर्वेशनसाठीच्या विद्यार्थ्यांना फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लागत असते. या या विद्यार्थ्यांना सेंट्रल आणि स्टेट लेवलवरती एकच कास्ट सर्टिफिकेट असतं, सेंट्रल लेवलवरती कास्ट व्हॅलिडिटी लागत नाहीये. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट जास्त आहे, थोडंसं महाराष्ट्रापेक्षा बाहेर असेल, तर ज्यांना कास्ट व्हॅलिडिटी मिळत नाही अशा वाटणाऱ्या एस टी कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मात्र सेंट्रल लेवलवरती आपण काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेता येऊ शकतो, कारण त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता नसते. शेड्यूल ट्राईब्स या कॅटेगरीसाठी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये किंबहुना जे की आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये म्हणतो त्याच्यामध्ये जे साडेतीन टक्के आरक्षण आहे, या साडेतीन टक्के आरक्षण हे गव्हर्नमेंटमध्ये सात टक्के आहे. या सर्व प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये एम बी बी एस असू दे किंवा फिजिओथेरपी असू दे, जे फुल फीज आहे त्याच्यामधली डेव्हलपमेंट फीज त्याचबरोबर ट्युशन फी ह्या दोन्हीमध्ये फीज बेनिफिट मिळतो आणि यांना झिरो फीज भरावी लागते, म्हणजे फीज भरावी लागत नाही, फक्त ॲडमिशन चार्जेस आणि हॉस्टेल आणि मेस फक्त भरावे लागत असते. त्यामुळे शेड्यूल कास्टच्या संदर्भामधलं, शेड्यूल ट्राईबच्या संदर्भामध्ये आपली कॅटेगरीमध्ये साडेतीन टक्के विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट फी माफी महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये तुमचा नंबर कोणत्याही राऊंडमध्ये लागला तरी होऊ शकतं. चौथा राऊंड जो स्ट्रे वेकन्सी राऊंड किंवा आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड म्हणतो त्याच्यामध्ये प्रायव्हेटमध्ये लागलं तर कॅटेगरी बेनिफिट मिळत नव्हता, परंतु दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये तो राऊंड झालाच नाही, त्यामुळे सर्वांना कॅटेगरीचा बेनिफिट मिळणार आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे विमुक्त जाती, त्याला आपण व्हीजे म्हणतो किंवा त्याला डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतात वन, त्याचबरोबर एन टी ए असं सुद्धा म्हटलं जातं. याच्यासाठी जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये तीन टक्के आरक्षण आहे ते मात्र प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये एक पॉईंट पाच एवढं रिझर्वेशन आहे. हे एक पॉईंट पाच टक्के रिझर्वेशन डी नोटिफाईड ट्राईब्स किंवा ज्याला आपण विमुक्त जाती किंवा एन टी म्हणजे नॉमॅटिक ट्राईब्स ए असं म्हटलं जातं, ह्या व्हीजे विद्यार्थ्यांना या ठिकाणी दीड टक्के आरक्षण आरक्षण महाराष्ट्रामध्ये सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये मिळतं. त्याचबरोबर त्यांना मात्र तीन category category certificate, caste caste validity आणि non creamy layer. Non creamy layer हे तीन वर्षाचं असतं, पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावर आधारित पुढील तीन वर्षासाठी मिळतं आणि ते आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असतं. आठपेक्षा आठ लाखापेक्षा उत्पन्न ज्याचं जास्त असतं अशा विद्यार्थ्यांना सर्व बेनिफिट मेरिटमधलं मिळू शकतात जर तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअर असेल तर, आणि नॉन क्रिमी लेअर नसेल तर मात्र पूर्ण ओपन फीस भरावी लागत असते. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ते म्हणजे नोमॅडिक ट्राईब्स बी किंवा आपण त्याला एन टी बी म्हणतो किंवा एन टी वन सुद्धा आपण म्हणतो. एन टी वनचं जे गव्हर् गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधलं जे रिझर्वेशन आहे ते अडीच टक्के आहे, दोन पॉईंट पाच टक्के, ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये एक पॉईंट पंचवीस एवढं टक्के राहतं.
हे आरक्षण मिळण्यासाठी non creamy layer, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी लागत असतं. हे स्टेटचं लागेल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुमचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला नव्वद टक्के फी माफी मिळते. व्ही जे डी टीला सुद्धा नव्वद टक्के फी माफी मिळते. मग ते कोणतीही फीज असू द्या, चाळीस हजाराची फी असेल तरी पण मिळते. त्याचबरोबर चौदा लाखाची फीज असेल ती सुद्धा तुम्हाला नव्वद टक्के म्हणजे ट्युशन फी तुम्हाला माफ असते. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे एन टी सी किंवा ज्याला आपण एन टी टू असं म्हणतो. आणि ही एन टी सी जी कॅटेगरी आहे तिला सेंट्रल सॉरी गव्हर्नमेंटमध्ये साडेतीन टक्के आरक्षण आहे. तेच आपल्याला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये एक पॉईंट पंच्याहत्तर एवढं पर्सेंटनुसार जे काही कॅटेगरी कॅटेगरीला पर्सेंटनुसार कॅटेगरीला सीट्स अवेलेबल असतात ते सर्व मेडिकल सायन्सेसमध्ये अवेलेबल असतात. यांच्यासाठी सुद्धा non creamy layer, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी लागतं आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर नव्वद टक्के फी माफी असते. पुढची जी कॅटेगरी आहे ती नोमॅडिक ट्राईब्स, त्याला एन टी डी म्हणतो किंवा N T N T D म्हणतो किंवा एन टी थ्री असं म्हटलं जातं. त्याला गव्हर्नमेंटमध्ये दोन टक्के आणि प्रायव्हेटमध्ये एक टक्का आरक्षण आहे आणि याच्यासाठी सुद्धा नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता असते. त्याचबरोबर कॅटेगरी बेनिफिट मिळण्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल पाहिजे. रिसेंट इयरचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर शंभर टक्के तुम्हाला ऐंशी टक्के नव्वद टक्के फीज माफी आपल्याला मिळत असते. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे त्याला आपण ओबीसी म्हणतो, त्याला अदर बॅकवर्ड का क्लास म्हणतो. हे जे आहे ते एकोणीस टक्के आरक्षण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये असतं. त्याचबरोबर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये साडेनऊ टक्के आरक्षण असतं. याचमध्ये एस बी सी सुद्धा येतं, त्याला आपण स्पेशल बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. सिलेक्शन होताना ओबीसी मधून सिलेक्शन होतं. ओबीसीच्या विद्यार्थ्यांना जे काही डेव्हलपमेंट फीज आहे ती पूर्ण भरावी लागते, परंतु जी काही ट्युशन फी आहे ती पन्नास टक्के होते. म्हणजे पन्नास नव्वद टक्के गव्हर ट्युशन फी असते, दहा टक्के डेव्हलपमेंट फी असते. डेव्हलपमेंट फी दहा टक्के पूर्ण भरावी लागते आणि ट्युशन फी नव्वद टक्के मधली निम्मी म्हणजे पंचेचाळीस टक्के माफ होते. म्हणजेच तुम्हाला आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तर सर्व ओबीसी कॅन्डिडेटला पंचावन्न टक्के फीज जी काही फीज असेल ती भरावी लागत असते. एस बी सी कॅटेगरीसाठी मात्र रूल वेगळा आहे. महाराष्ट्रामधील स्पेशल बॅकवर्ड क्लास विद्यार्थ्यांसाठी फक्त डेव्हलपमेंट फी भरायचे म्हणजे दहा टक्के पूर्णतः जी काही ट्युशन फी आहे या ठिकाणी माफ होत असते. त्यानंतर मराठा आरक्षण किंवा ज्याला एस ई बी सी किंवा A B C E S B C असं म्हटलं जातं, हे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या सरकारने मंत्रिमंडळातून जी आर पारित केला असल्यामुळे टेन पर्सेंट रिझर्वेशन या ठिकाणी मिळत आहे. याच्यासाठी मात्र कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाची आवश्यकता शंभर टक्के असते. ह्याची अंमलबजावणी आणखी चालू झालेली नाही. चालू झाल्यानंतर त्यानंतर डिटेल तुम्हाला पुढे गोष्टी सांगेल. तुमचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंटमध्ये डेव्हलपमेंट फी, त्याचबरोबर फिफ्टी पर्सेंट तुम्हाला जे काही ट्युशन फी आहे त्याच्यामध्ये माफी मिळते. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पन्नास टक्के फीज भरायची आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती ई डब्ल्यू एस. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी बाय डिफॉल्ट ओपनमधून सिलेक्शन होत असतं. तुम्हाला ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये सेपरेट असं आरक्षण नाही. त्यानंतर ओपन फॉर ऑलसाठी अनरिझर्व्ह कॅटेगरी ज्याला म्हणतो ते पन्नास टक्के सीट सीट्स राहतात. हे सर्व पन्नास टक्के सीट्स आपल्याला या ठिकाणी भरले जातात. पहिली गोष्ट, हे सगळं भरत असताना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट किंवा कॉलेजेसमध्ये, मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पंधरा टक्के सीट्स असतात ते एन आर आय कोटा किंवा मॅनेजमेंट कोटा किंवा ज्याला आपण इन्स्टिट्यूट कोटा असं म्हणतो की ज्याची three times, five times, four times एवढी फीज असते, ते सीट्स बाजूला काढून राहिलेल्या पंच्याऐंशी टक्के सीटमधील हे पर्सेंटेज आहे, हे लक्षात ठेवायचं. एकंदरीत महाराष्ट्रातील private M B B S B D S पासून ते फिजिओथेरपी, ऑडिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व मेडिकल कोर्सेससाठी जी काही सी ई टी सेल मार्फत दोन हजार चोवीस नीटच्या परीक्षेनंतर जी काही प्रक्रिया चालू होणार आहे, या प्रक्रियेसाठी जे होणारा जो काही रिझर्वेशन या वर्षीपासून जे बदल झालेला आहे या संदर्भातला सर्व डिटेल व्हिडिओ आम्ही तुम्हाला बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.